नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर ड्रायव्हर. मित्रांनो, आज विठ्ठल नाना बुधकर ड्रायव्हर मैदानामध्ये दिसतील का, दिसल्यास कोणाच्या गाडीवर दिसतील, हेच आपण आता व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज असं पारंपरिक आणि पारदर्शक सातबाराचं खटाव मैदान. या सातबाराच्या खटाव मैदानामध्ये बरेच आपल्याला टॉपचे नंदी दिसतील किंवा टॉपचे ड्रायव्हर दिसतील. तर त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की विठ्ठल नाना आजच्या मैदानात असतील की नाही, असल्यास कोणाच्या गाडीवर असतील. तर मित्रांनो, आज तर बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा तर नंदी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या म्हटल्यावर नक्कीच आपल्याला त्या गाडीवर आता विठ्ठल नाना बुधकर ड्रायव्हरच दिसणार आहेत. आज बब्याची गाडी विठ्ठल नानाच आणणार आहेत. मागच्या काही दिवसापासून बब्याची गाडी विठ्ठल नानाच आणत आलेली आहे, त्यामुळे आज देखील बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.